नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मऊसूत असा आंब्याचा शिरा. हा शिरा चवीला तर छान लागतो, पण दिसायला पण खूप छान दिसतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान हा शिरा झालेला आहे. त्यासाठी इथे मी एक केसर आंबा घेतला आहे आणि त्याचा एक वाटी गर काढून घेतला. एक वाटी गर आणि एक वाटी रवा घ्यायचा आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी गरच घ्यायचा आहे. आता त्यामध्ये मी पाऊण वाटी साजूक तूप घातले आहे. साजूक तुपामुळे छान आणखी मऊसूत असा आपला शिरा होतो. त्यासाठी मग इथे मुहागी ब्राऊन होईपर्यंत मी इथे रवा भाजून घेतला आहे. आता र भाजून झालं की यातच थोडेसे कट केले ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहे. त्यामुळे कच्चेपणा निघून जाईल आणि रव्यासोबत भाजूनसुद्धा जाईल. आता रवा भाजून झाला आहे. त्यानंतर आता इथे घालणार आहे एक वाटी गर. हा रस इथे मी घालून घेतला आणि छान लगेचच परतून पाणीसुद्धा यात घालून घेतले. एक वाटी रव्याला दोन वाटी पाणी मी इथे घालणार आहे. आधी एक वाटी घातली आणि त्यानंतर एक वाटी दूधसुद्धा घालून घेते. दूध आणि पाण्याचा मिळून केल्यानं की छान मऊसूत होतो. आता एक वाटी दूध घालून झाले की हे बघा असा परतून घ्यायचा आहे. छान परतून झाला की आता थोडा कोरडा वाटतो, त्यामुळे आता एक वाटी पाणीसुद्धा यात घालून घेते. अशा प्रकारे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. परतून झाले की आता इथे बघा थोडेसे टाकून घेते पाणी. आता हे सुद्धा आपल्याला छान मस्त परतून घ्यायचं आहे. बघा आता मोकळा झाला, त्यामुळे आता आपल्याला एक वाटी रव्याला एक वाटी साखर इथे घालून घ्यायची आहे. हवे तर तुम्ही थोडी जास्तसुद्धा घालू शकता, पण एक वाटी ही परफेक्ट आहे. आता वा साखर घालून घेतली की याला छान मिक्स होईपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. बघा इथे छान आता आपला शिरा परतून झालेला आहे. आता याला मी झाकण ठेवून दोन मिनिटे वाफ येऊ देणार आहे. दोन मिनिट वाफ आले की झाकण उघडून घेते. हे बघा आपला छान शिरा इथे झाला आहे. आता एक चमचे विलायची पूड यात मी घालून घेते आणि थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घालून घ्यायचे. अशा प्रकारे छान परतून घेतला. आता परतून झाला आपला हा शिरा तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा प्रकारे आपला हा आंब्याचा मऊसूत आणि स्वादिष्ट असा शिरा इथे तयार आहे. आंबट गोड असा आंब्याचा शिरा चवीला खूप छान लागतो. एकदा नक्की करून बघा. Thank you.